नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. कळंब तालुक्यातील पिंपळखुटी येथील 6 वर्षीय बालकाचा कफ सिरप घेतल्याने मृत्यू. कुटुंबाने केला दावा, तर अन्न औषधी प्रशासनाचा अहवाल येणे बाकी. संपूर्ण देशात कफ सिरपने काही जणांचा मृत्यू झाल्याच्या घटना ऐकायला येत असताना यवतमाळ जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील पिंपळखुटी येथील 6 वर्षीय बालकाचा मृत्यू कफ सिरपने झाल्याचा दावा बालकाच्या परिवाराने केला. सतत सर्दी व खोकला असलेल्या बालकावर गावातील खाजगी रुग्णालयात इलाज करीत असताना खोकला व सर्दीपासून सुटका होत नसल्याने पिंपळखुटी येथील बालकाला शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर तेथील डॉक्टरांनी बालकाला कफ सिरप दिले. कफ सिरप दिल्यानंतर बालकाची प्रकृती खालावली व तो मृत पावला. कफ सिरपमुळेच बालकाचा मृत्यू झाल्याचे त्याच्या परिवाराने म्हटले. त्यामुळे खाजगी डॉक्टरने दिलेली औषधे व शासकीय रुग्णालयातील कफ सिरपचे नमुने अन्न व औषधी विभागाने परीक्षण करण्याकरिता घेतले, परंतु त्याबाबतचा अहवाल यायचा आहे. अहवाल आल्यानंतर नेमका मृत्यू कशाने झाला हे कळणार आहे. परंतु बालकाच्या परिवाराने केलेल्या दावामुळे यवतमाळ जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.